नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी आरती गुप्ते अपर्णा रंजना नाईक यांच्या GrayMystery या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. त्यांच्या आत्तापर्यंत काही रहस्य कथांचं मी अभिवाचन केलेलं आहे आणि आजची जी कथा आहे ती तुम्हाला खूपच आवडेल. कथेचं शीर्षक आहे Route number 37.
No. No brakes.
ऐकूया तर. राघव एक सुशिक्षित तरुण, देखणा, उंचापुरा, आता 35 वर्षाचा झाला होता. त्याचं कुटुंब सुशिक्षित, आई वडील आणि एक लहान बहीण. लहान बहिणीचं लग्न होऊन चांगलं सासर मिळून सासरी गेलेली. राघव लहानपणापासूनच अतिशय हुशार, सतत पहिला दुसरा नंबर काढणारा, पण अगदी एकलकोंडा. आपला अभ्यास बरा आणि आपण बरं असं त्याचं वर्तन असे. आई वडिलांनी खूप सांगितलं, अरे मित्रमैत्रिणी जमा कर, खेळायला जा, फिरायला जा, पण नाही. बाकी त्याच्यात काहीच कमी नव्हतं. आई वडील तरी काय बोलणार. त्याची शाळा, त्याचं कॉलेज, बाकीचं शिक्षण सगळं अगदी उत्तमरित्या पार पडलं. नोकरी पण लागली, सगळं छानच चाललं होतं. पण त्याचे सोशल संबंध अजिबात नव्हते. मित्र नाहीत, मैत्रिणी तर अजिबातच नाही. खूप मुलींच्या आई वडिलांचे त्याच्याकडे भावी वर म्हणून लक्ष होतं. खूप मुली सांगून पण आल्या, पण त्याला एकही पसंत पडत नव्हती. आणि अलीकडे एक वेगळीच गोष्ट घडली. 6 महिन्यापूर्वी राघवने अचानक जिम जॉईन केलं होतं. संध्याकाळची वेळ 5 ते 6. तो 5ची वेळ कधीच चुकवत नसे. अर्थातच आईवडिलांना खूपच आनंद झाला होता की चला जरा माणसात जातोय, स्वभावात फरक पडेल. त्याचं ऑफिस 4:30 वाजता सुटे, मग 5 वाजता तो घराबाहेर पडे आणि 6:30 पर्यंत परत येत असे. थोडे दिवस गेले, काहीतरी समारंभ म्हणा किंवा इतर काही कार्यक्रम म्हणा असे जरी असले तरी तो कधी सुद्धा जिम चुकवत नसे. आता जिमला जाऊन फरक मात्र काहीच पडत नव्हता. 5 वाजले की तो काहीही न बोलता घराबाहेर पडेल, अगदी अस्वस्थपणे. चेहऱ्यावर ना उत्साह ना आनंद, पण जिमला मात्र जाणार. आई वडिलांना पहिल्यांदा बरं वाटलं, पण नंतर लक्षात आलं, अरेच्या, काहीच फरक नव्हता. असेच दिवस गेले. अचानक काय झालं कुणास ठाऊक, राघवचा मूड जरा छान व्हायला लागला होता. त्याचं असं झालं की राघव जिमला वगैरे जातच नव्हता. तो गावाबाहेर नुसता चालत राही, एका अनामिक ओढीने. असाच तो एकदा बाहेर पडलेला असताना त्याला एक बस डेपो दिसला. तिथून एकच बस दुसऱ्या डेपोपर्यंत जाईल व पुन्हा तेथेच परत येत असे. तो होता रूट नंबर 37.
त्यांनी विचार केला, चला बघूया, तिथपर्यंत जाऊन आपण परत येऊया, असं म्हणून तो त्या दिशेने चालू लागला. समोर बस डेपो दिसलाच. बघूया तरी काय आहे असं म्हणून तो तिकडे गेला. कुठे जाते ही बस? त्यांनी बस ड्रायव्हरला विचारले. हा रूट नंबर 37 आहे. मध्ये 8 स्टॉप घेऊन शेवटचा स्टॉप डेपो पर्यंत जाते. तो बसमध्ये चढला. अर्धी बस भरली होती. पुढच्या बाजूची एक सीट रिकामी होती. तिथे राघव बसायला गेला तर कंडक्टर म्हणाला, सर प्लीज, ती सीट रिझर्व्ह आहे. बरोबर त्याच्या मागे एकच सीट, ती रिकामी असते, तिथे बसा. बाकी सगळ्या सीट्स रिझर्व्ह आहेत. नेहमीची माणसं ये जा करतात. बरं, असं म्हणून राघव मागे बसला. बस चालू झाली. हळूहळू माणसं चढत होती, उतरत होती. 4 स्टॉप आले आणि बसमध्ये एक सुंदर तरुणी, अगदी गोरीपान, लांब सडक केसांची, एक वेणी पाठीवर रुळते, गुलाबी साडी नेसलेली बसमध्ये चढली आणि पहिल्या सीटवर बसली. राघव बघतच राहिला. खरं म्हणजे प्रेमातच पडला. लोक चढत होते, उतरत होते. राघवनी आजूबाजूच्या लोकांना विचारलं, कुठे जाताय? कामासाठी. सगळ्यांचं एकच उत्तर. शेवटी बस डेपो आला तेव्हा राघव आणि ती तरुणी एवढेच राहिले. डेपोमध्ये चहाचं एक दुकान होतं. ड्रायव्हर, कंडक्टर चहा पिण्यासाठी उतरले. राघव पण उतरला. ती तरुणी उतरली. समोरच एक बाग होती. तिथे एक वडाचं झाड होतं. त्याच्या मागे गेली. बस सुटायचा टाइम 15 मिनिटांचा होता. 15 मिनिटे झाली. ती तरुणी परत येऊन गाडीत बसली. बस सुरू झाली. 2-3 स्टॉपवर माणसं चढली आणि उतरून पण गेली. जिथे ती तरुणी बसली होती तिथे ती उतरली आणि निघून गेली. राघव डेपोत उतरला. बस ड्रायव्हर व कंडक्टर आपापल्या घरी निघून गेले. राघव घरी आला. त्याच्या मनात सारखे तिचेच विचार येत होते. दुसऱ्या दिवशी तो अनामिक ओढीने तिथे गेला. त्याला तिचे नुसते दर्शन सुद्धा खूप सुखावह वाटत होतं. पुन्हा तसंच झालं जे काल झालं होतं. दुसऱ्या दिवशी तेच, तिसऱ्या आणि नंतर बरेच दिवसही तेच.
ती रोज वेगळी साडी नेसून येऊ. राघवला आता ती खूपच आवडायला लागली होती, पण तिच्याशी बोलायचं धैर्य मात्र होत नव्हतं. अखेर त्यांनी विचारलं, नाव काय तुमचं? तुम्ही रोज कुठे जाता? माझं नाव आशा. माझी आजी झाडामागच्या घरात एकटी राहते. तिला मी भेटून परत येते. राघव जरा आनंदित झाला की ती काहीतरी तर बोलली. अलीकडे राघव खूप आनंदी दिसायला लागला होता. घरचे सगळेजण लक्ष ठेवून होते. त्यांना वाटलं बहुतेक जिम मध्ये कोणी मित्र किंवा मैत्रीण भेटली असेल. अखेर त्याच्या आईनी त्याला विचारलंच, राघव, तुझ्यात खूप बदल झालेला आम्ही पाहतोय, तुला आम्हाला काही सांगायचंय का? तो म्हणला, हो आई, मला एक आशा नावाची मुलगी आवडली आहे, पण अजून जास्त ओळख झाली नाहीये. वेळ आली की मी तुला सांगेन. ती bus route नंबर 37 मध्ये मला भेटली. आईला अत्यानंद झाला. बहुतेक मुलाचं आयुष्य आता मार्गी लागणार. तर राघवची मुलगी ती थोडे थोडे बोलत होती. तिला पण राघव आवडत असावा. राघवनी तिला विचारलं, तुझ्या घरी कोण कोण असतं? घरी कोणीच नाही, फक्त एक आजी आहे. तिचं झाडापलीकडे छोटी पायवाट आहे, तिथे तिचं घर आहे. ती माझ्याकडे येत नाही, मग मीच रोज येऊन तिला भेटते. मला पण भेटवा की तिला, राघव म्हणाला. खरंच भेटायचंय? हो हो, खरंच. मग मी आजच भेटवते. राघवला आता खूपच आशा वाटू लागली की ती बहुतेक आपल्याला प्रतिसाद देते. नेहमीप्रमाणे बस सुरू झाली. शेवटच्या स्टॉपवर दोघंही उतरले आणि झाडाकडे जाऊ लागले. फक्त 5 मिनिटं की आलाच आजीचं घर, असं म्हणून ती झाडामागे गेली आणि राघव पण. आणि आणि काय, तिथे काहीच नव्हतं. होती फक्त खोल दरी आणि राघव दरीत कोसळला. इकडे घरी अंधार पडला तरी राघव आला नाही. आई वडील काळजीत पडले. बरं, पोलीस कंप्लेंट करावी तर त्यासाठी 48 तास जावे लागतात. तरी पण राघव आलाच नाही. पोलिसात गेल्यानंतर त्याने आई वडिलांना ज्या जिमचे नाव विचारलं होतं, जिथे तो जात होता, तिथे चौकशी केल्यावर कळलं की राघव कधी तिथे गेलाच नव्हता. आई वडील पूर्ण शॉकमध्ये होते.
राघवनी त्यांना ज्या bus route नंबर 37 बद्दल सांगितलं होतं तिथेही कसून शोध घेतला, पण पडक्या डेपोखेरीज आणि मोडतोड झालेल्या बस खेरीज तिथे काहीच नव्हतं. पोलीस म्हणाले, हा रूट 35 वर्षापूर्वीचा आहे, आता तिथे कोणतीही बस धावत नाही. जंग जंग पछाडलं, पण राघव सापडला नाही. आई वडील आता जन्मभर शोक करत राहणार होते. ती बस आता कधीच धावणार नव्हती, कारण एक रिकामी सीट राघवनी भरून काढली होती. आशा आणि सूरज सिंग दोन प्रेमी जीव. जात वेगवेगळी असल्याने समाजाने त्यांच्या लग्नाला प्रचंड विरोध केला होता. त्यामुळे त्यांनी गावाबाहेरच्या देवळात लग्न केलं होतं. अग्नीच्या साक्षीने घेतलेले 7 फेरे आणि 7 जन्म एकत्र राहण्याची घेतलेली शपथ. दुसऱ्या दिवशी दोघांनी रूट नंबर 37 वर बसून शेवटच्या स्टॉपवर उतरून दरी डोंगरातून लपून पळून जायचं ठरवलं होतं. ठरल्या दिवशी आशा वेळेवर बसमध्ये बसली, पण सूरज सिंग वेळेवर येऊ शकला नाही. बसची सुटण्याची वेळ होऊन गेली तरी आशा बस ड्रायव्हरला थोडा वेळ थांबण्याची विनंती करत होती, पण त्यांनी ते ऐकलं नाही. उलट उशीर झाला म्हणून तो वेगाने बस चालवत निघाला. अचानक त्याच्या बसचे ब्रेक्स फेल झाले आणि बसवरचं नियंत्रण सुटलं आणि बस शेवटच्या स्टॉपवर न थांबता दरीत कोसळली आणि तिला लागलेल्या आगीत पूर्णपणे भस्मसात झाली. आतले कोणीच प्रवासी वाचले नाही. हे वृत्त कळताच सूरजने अतिशय दुःखाने प्राण सोडला. इकडे आशाचा आत्मा सूरजची वाट बघत रूट नंबर 37 मध्येच अडकून राहिला होता. पण आता ह्या जन्मी सूरज राघव बनून तिच्याजवळ बसला आणि त्यांचं जन्मोजन्मी एकत्र राहण्याचं वचन पूर्ण झालं. प्रेक्षको, कशी वाटली कथा? जर कथा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला एक लाईक जरूर द्या, कारण त्यामुळे लेखिकेला तसंच सादर करणाऱ्या मला आणि व्हिडिओचे इतकं सुंदर एडिटिंग करणारे जयंत प्रयाग यांना देखील खूप आनंद होतो आणि मग आम्हाला तिघांना नवनवीन कथा व्हिडिओ स्वरूपात सादर करायला ऊर्जा मिळते, प्रेरणा मिळते. तसंच यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट देखील जरूर जरूर करा. आम्ही त्या कॉमेंट्सची वाट बघत असतो, त्या वाचायला फार उत्सुक असतो आणि आवर्जून रिप्लाय देखील देतो.
त्याचप्रमाणे चॅनेलला जर नवीन असल्यास किंवा सबस्क्राईब करायचं जर काही कारणाने राहिलं असल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.